गुड मॉर्निंग, मी shital, गृहिणी, आई आणि बिझनेसवुमन स्वागत करत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर कालच हे पार्सल आलं होतं, पण आम्ही काही अजून लावलं नव्हतं. तर swinal आत्ता लावते आणि हे सगळं तिनेच लावलं आहे. तर पाहू शकता, तिला आज सुट्टी आहे. shrimay गेला आहे स्कूलमध्ये, त्याच्या दांड्याचं कार्यक्रम आहे स्कूलमध्ये आणि हिला फोर्थ सॅटर्डे असल्यामुळे सुट्टी आहे. तर हिने आपले उठली, खाऊ पिऊ झाला आहे आणि आता हे स्टिकर चिटकवते. तर छान चिटकवलं आहे. मुलांनी अशी क्रिएटिव्हिटी काहीतरी केलीच पाहिजे, म्हणजे त्यांना समजतं की कुठं कसं काय क्रिएट करायचं.
हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो. तर आज सकाळी सकाळी उठल्यावर आम्ही मम्मी हे करते. तर तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवते, मग मम्मी जॉईन करून. तर मी इथं स्टिकर चिटकून टाकलेले. कसं वाटलं हा स्टिकर? अजून एक आहे, हे बघा, आता असे लाईनीत लावलेले सायकलपर्यंत. तर तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवते, म्हणून मम्मी जॉईन करा. काय हे बघा, हा आमचा.
तर आताच मी आले आहे पार्लरवरती आणि इकडे अगरबत्ती वगैरे लावून मस्त. आणि हा ब्लाऊज मला शिवायचा आहे आता. तर आज एवढा एक ब्लाऊज शिवणार आहे आणि माझा आवाज चेंज झाला असेल सर्दीमुळे. तर हा एक ब्लाऊज शिवायचा आहे आणि स्टिकर हे ऑनलाईन स्टिकर मागवले होते मीशोवरून.
पावची घेऊन.
तर त्याचे 4 आले होते. तर त्यातला एक मी इथे पार्लरमध्ये लावणार आहे. तर तो एक लावून घेते, नंतर बोलते तुमच्याशी. तर हे स्टिकर असं लावून घेतलं आता. थोडं क्लिअर काही लावायला जमलं नाही मला, पण तरी पण लावलं आहे. आणि हा कप्सवाला ब्लाऊज शिवला. कस्टमर येणार आहे घ्यायला, तर मी असं शिवलेला वरती हँगिंग करून ठेवला आहे. ब्लाऊज मी शिवलेला आहे, कप्स टाकून शिवला आहे. हाय पपचा, ह्या ताईंचा आहे. ब्लाऊज आवडला का ताई तुम्हाला?
खूप सुंदर आहे, फिनिशिंग एकदम भारी आहे, मस्त शिवलाय.
आहे झोप, 2 वाजले दुपारचे आणि आज म्हणतो की मांडीवरच झोपव, तर त्याला मी आधी झोपवते आणि मग नंतर कामं करते. तर बाय.
चला पटपट करा.
आणि मग रात्री घरी आल्यावरती श्रीमयचा असं होमवर्क घेतला.
याच्यात नाही वाला सर्कल
तर हा होता माझा आजचा ब्लॉग. तर तुम्हाला कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ना.
Thank you. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.